माझ्या सोशल मीडियातल्या सगळ्या फॉलोअर्स मित्रांना नमस्कार. शिवार फेरी शेवगाव पाथर्डी आज 2 जुलैपासून दौरा सुरू आहे, दुसरा टप्पा सुरू आहे. आज पाथर्डी तालुक्यातील रांजणी या गावात इथे एका वस्तीवर आहे. त्या वस्तीला पवार वस्ती म्हणतात. सुमारे <clears throat> 30 कुटुंब या ठिकाणी ऊसतोडणी कामगार म्हणून हा वस्तीचा परिसर ओळखला. 100% ऊस तोडणारी ही मंडळी आहे. ST कॅटेगरीतली आहे. मी अनेक वर्ष पाहतोय, मला हा व्हिडिओ बनवताना काही आनंद वाटतो. 21व्या शतकाच्या आपण गप्पा मारतोय. भारत महासत्ता बनेल असं आम्ही सगळे सांगतो. पण आता इथं आपण पाहतो, मला फार वेदनाही होत आहेत. ज्याचं मन संवेदनशील आहे त्याला नक्की दुःख वाटतं. आज 78 वर्षानंतर देखील ही कष्ट करणारी कष्टकरी वर्ग ज्याच्या सपनात राहत आहे, ज्यांच्या चेहऱ्यावरती कुठल्या प्रकारचं तेज मला दिसत नाहीये. ही मुलगी कोमललेले चेहरा आहे. माझ्या बहिणी बघता अगदी साधे सुद्धा कसे बसे तरी इथं राहत आहेत. 100% ऊस तोडण्याचं, 6 महिने काम करायचं आणि त्याची मजुरीच्या आधारे जीवन जगायचं, कष्टाचं काम. आपल्यासारखे माझ्याच आहेत, आपल्यासारखे अगदी आधुनिक काळात जीवन जगतोय. सगळ्या भौतिक सुविधा, सुखाच्या सुविधा आपण फायदेशीर असतील त्या घेतोय. पण आपल्यातही असा एक अजूनही वर्ग आहे की ज्या वर्गाला खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेच्या दिलेल्या समान अधिकार आणि हक्काचा नका इतकाही लाभ मिळत नाही.
यांच्या 3-4 पिढ्या मागं हे फॉरेस्ट विभाग होता. त्या फॉरेस्ट भूमिहीन कायदा देशात लागू झाला होता. त्या भूमिहीन कायद्याच्या आधारे <clears throat> ज्याला जमीन नाही त्या वर्गाला सुद्धा काहीतरी जमीन दिली पाहिजे उपजीविकेसाठी. त्यावेळेस घटनेने दिलेल्या अधिकाराप्रमाणे एक कायदा झाला. कायद्यापुढे सगळे समान आहेत, सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. जो समाजाच्या मुख्य प्रवाहापासून लांब आहे, शैक्षणिक मागासलेलापणा आहे वगैरे वगैरे सगळं, पण आजही ह्या वर्गाला मुख्य प्रवाहापासून हला. भावांनो, आता इथल्या तहसीलदार साहेबांशी त्यांना मी इथे घेऊन येणार. हा आपल्या सगळ्यांचा पराभव, व्यवस्थेचा पराभव. आज इथं पिण्याचं पाणी मिळत नाही. गावापासून 2-2.5 किलोमीटर लांब ही वस्ती आहे, 2 किलोमीटर नक्कीच असेल. यांना 2 किलोमीटर चालत जावं लागतं आणि पिण्याचं पाणी आणावं लागतं. इथं वीज नाही, इथं वीज नाही आहे. आताही ते चिमणी, कंदील, बत्ती याच्यावरतीच इथं प्रकाश पाडतात. यांना स्वतःला घरकुल शासनाच्या योजनेतले मिळत नाही, तर त्या काळात या फॉरेस्टच्या जागा मिळाल्या, परंतु परत त्याच्यावरती लक्ष घातलं नाही. सातबारा निघत नाही म्हणजे घरकुल मिळत नाही म्हणून सत्रामध्ये राहावं लागतं, पत्रे टाकून. कुठल्याही प्रकारचा योजना तिथं लागू नाही. अगदी आमचे शिक्षणाचं प्रमाण शून्यवत आहे. ऊस तोडायला जायचं म्हटल्यानंतर मनुष्यबळ लागतं आणि मुलगा पहिलीला दुसरीला फारता फारता शिकला यासारख्या मुलाला ऊस तोडणीसाठी घेऊन जायचं आणि ऊस तोडता तोडता त्याचं आयुष्य पुढं जातं. शाळा नाही, शिक्षण नाही आणि असं वर्षानुवर्ष ही मंडळी इथं राहतात. प्रश्न पडतो की नक्कीच आम्ही 78 वर्षात काय कमवलं काय नाही. मी 2 तालुक्यात फिरतो, या दयनीय अवस्था मला कुठं दिसते. हा पराभव आहे, लाजीरवाणा आहे, सगळ्यासाठी लाजीरवाणा आहे. आता तहसीलदार साहेबांशी बोललो मी, त्यांना समक्ष इथं घेऊन येणार. त्यांना रेशन कार्ड नाही, त्यांना अनेकांना आधार कार्ड नाही, त्याच्यावर यांना अडाणी अज्ञानी पळामुळं हे सगळे वर्ग वंचित. आता आव्हान केलं माझ्या या माया भगिनींना की मुलं शिकवली पाहिजेत, माझ्याकडे मी शिकवतो.
पण प्रश्न पडतो की कष्ट नाही केले तर जीवन कसं जगायचं? आणि म्हणून मला हा व्हिडिओ करताना वाईट वाटलं, तरी मी हा व्हिडिओ केला की आपल्याला जाणीव असेल, आपण ज्या आधुनिक काळामध्ये राहतो, आपण चैन मध्ये राहतो, सुखात राहतो, पण आपल्याच समाजातला एक घटक त्या सगळ्या गोष्टीपासून दूर आहे, कुठेतरी मनाला बोचणे आणि टोचणे आहे. भावांनो, एकेकाळी आपल्या सगळ्यांचीच अवस्था वाईट होती. सुदैवानं आज आपण शिकलो, शिक्षण घेतलं, सुविधा घेतल्या, शिक्षणाच्या आधारे सगळं काही व्यवस्थित झालं. आजही आपल्या मागं आपल्याच देशाचे, आपल्याच देशाचे नागरिक असे जे काही सापडतील ते आपल्या या सगळ्या गोष्टीपासून वंचित आहे. आणि म्हणून आपल्या मागं असलेल्या माणसाची काळजी आपण घेतली पाहिजे, त्यालाही आपल्या बरोबर घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्यालाही कुठेतरी न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे. प्रत्येक गोष्टीत राजकीय नजरेने न पाहता आपल्यावरती काही सामाजिक जबाबदारी आहे, आपली काही सामाजिक बांधिलकी आहे, ती भावना जर प्रत्येकाने मनात ठेवली, प्रत्येकाने, तर नक्कीच ह्या वर्गाला देखील जो आपल्या मागे खूप आहे, लांब आहे आपल्यापासून, त्याला जवळ घेण्याचा प्रयत्न करूया, त्याला काहीतरी हाताला हात देण्याचा प्रयत्न करूया. तो एक आपल्यासारखा माणूस आहे, त्यांनाही सुख दुःख राग लोभ भावना आहे, आपल्या जसं आहे तसंच ती माणसं आहे आणि ह्यांनाही हात देण्याचा प्रयत्न. आपण जिथं असाल असा एक जरी माणूस आपल्याला हात घेऊन पुढे घेता आला, आपल्याला आपल्याबरोबर नेता आला, तर नक्कीच याच्यापेक्षा मोठं पुण्याचं काम कोणतंच नाही. भुकेल्या माणसाला अन्न देणं ही आमची संस्कृती आहे. पोटभर जेवलेल्याची काळजी नसली पाहिजे. आपण पोटभर जेवतो तर आपल्या जवळचा कोणी भुकेला उपाशी झोपलाय का हेही पाहायला पाहिजे, त्यालाही आपल्यातला दोन घास देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ही अपेक्षा बाळगतो माझ्या भावना संपतात.